नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बघणार आहे पाईपलाईनसाठी ऑनलाईन कशा प्रकारे करायचं आणि कुठून करायचं. तर सगळ्यात पहिले आपल्याला जायचं आहे क्रोम ब्राउझरवरती, ते सगळ्यांच्या मोबाईलवरती राहतं. याच्यावर क्लिक करायचं आहे आणि MahaDBT farmer log in करायचं आहे. तर हे थोडंसं खाली घेतलं तर आता कंपल्सरी झालं आहे शेतकरी ID. तर इथे आपल्या शेतकरी जो ID आहे तो टाकून घ्यायचा आहे. तर शेतकरी ID आला असेल सगळ्यांचा, अशा प्रकारे इथं शेतकरी ID टाकायचा आहे. त्या OTP पाठवा या बटनावर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे OTP send झाला आहे समोरच्या मोबाईलला, OTP पण आला आहे आपल्याला. तर आता इथं OTP टाकून घेऊ आपण, तपासा. त्यानंतर मी तुम्हाला दाखवतो. इंटरफेस याला ओके करायचं. वरती घटकासाठी अर्ज करा, याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. फाय ओपन होतो. मग आपण हे ठिबक सिंचन साधने बाबी निवडा, इथे क्लिक केलं. क्लिक केल्यानंतर फार्मर ID, मुख्य घटक, मुख्य घटकमध्ये सिंचन साधने आणि सुविधा, याच्यावर क्लिक केल्यानंतर बाब विचारते. बाबीमध्ये आपल्याला ठिबक आहे, तुषार आहे, pump set, engine motor, pipes. आता आपल्याला पाईपलाईनसाठी ऑनलाईन करायचं आहे, तर इथे पाईप्सवर क्लिक करायचं आहे. दाखवून आणि उपघटक, तर PVC pipe आहे, HDP pipe आहे, ते करायची आहे. तर आपल्याला करायचं 100 पाईप, 200 पाईप, तर मग लिमिट आहे त्याची. तर त्या प्रकारे आपण मीटरमध्ये टाकून बाजूला क्लिक करायचं. पूर्वसंमतीशिवाय खरं राहील याची मला जाणीव आहे, याच्यावर क्लिक करायची आणि जनत करा. तर घटकासाठी यशस्वी पूर्णरित्या झाला आहे. इथं आपल्याला नवीन अर्ज करायचा येस करा, नाही करायचा आहे नो करा. अशा प्रकारे डबल इंटरफेस येईल. तर असं नाही का आपला अर्ज पूर्ण झाला, आपल्याला डबल अर्ज सादर करा या बटनावर क्लिक करायचं आहे इथं. तर अशा प्रकारे ओके इन डबल इथं आपला अर्ज जो आपण केला आहे तो आपल्याला अर्ज दिसेल. पहा, या क्लिक करा, जो आपण अर्ज केला आहे आपला अर्ज आहे. तर असे आपण 2-3 अर्ज केले होते, ठिबकचा, तुषारचा मिनी आणि एक पाईपचा. तर इथं आपल्याला टिक करून पेमेंट करावं लागतं 23 रुपये 60 पैसे. हे वर्षातून एकदाच पेमेंट करावं लागतं. जर आपल्याला आपण पहिले केलं तर मग नंतर डायरेक्टली आपल्याला लागून जातो. 20 रुपये 60 पैसे पेमेंट करायच लागते याला. त्या प्रकारे तुम्ही इथं पेमेंट करू शकता. तर धन्यवाद मित्रांनो. अशा.